हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आमचा पाहुणा आलेला आहे आमच्या घरी, आमचे गणपती बाप्पा. तर पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Minaxi Burud यांच्या व्हिडिओमध्ये. तर आमचे गणपती बाप्पा आलेले आहेत. तुमच्या गण तुमचे पण गणपती बाप्पा आलेच असतील. तर आता मी तुम्हाला <clears throat> मागच्या कॅमेऱ्याने दाखवते काय काय पद्धतीने आरस केलेले आहे, डेकोरेशन काय आहे तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा छान छान, आणि कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम जे जे आहे ना ते एकदम असं बारकाईने बघा तुम्ही काय काय आहे या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही ना तसं तसं मला सांगा बरं का की आमच्या ह्या व्हिडिओमध्ये काय आहे आणि अजून काय पाहिजे होतं ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. हे स्कूल आहे, हे पोलीस स्टेशन आहे, पोस्ट ऑफिस आहे आणि ही आपली वाडा मिसळ आहे आणि हे इकडं हॉस्पिटल आहे. आणि अजून तुम्हाला असं वाटत होतं की अजून काहीतरी करायला पाहिजे होतं तर ते तुम्ही सा ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. हे इकडं बस स्टॉप आहे बघा, हे बघा तो बस स्टॉप आहे. इथं डबल डेकर बस उभी केलेली आहे. तर ह्या गाड्या सगळ्या आमच्या घरातच होत्या बरं का, आमच्या अगस्त्याच्या गाड्या आहेत ह्या सगळ्या. आणि हे आमचे विराजमान झालेले आहेत गणपती बाप्पा. विंटेज कारवरती आलेले आहेत गणपती बाप्पा. डोक्यावरच हराटी ठेवायची असते बरं का. त्याच्या पाठीमागचं सुद्धा म्हणजे एक महत्त्व आहे की डोक्यावर हराळी का ठेवायची, तर डोक्यावर हराळी का ठेवायची, डोकं शांत राहतं असे ते. तुमच्या म्हणजे तुम्हाला असं वाटतं काय राहिले का. आणि हे अग्निशामक दल आहे बघा, हे हे अग्निशामक दलाची गाडी आणि तो तिकडे टँकर आहे. आणि हे बघा, हे लाईटीचे खांबळे पण आहेत रस्त्यावर उभे केलेले. आणि हे इथं बघा, हे आपलं ग्रा हे आपलं म्हणजे बगीचा आहे. आणि अजून बाकीचं करायचं आहे पण आता बघू कधी करते ते. तर हे हा आहे झोपाळा, हे आहे बघा ते शिसवा आणि हे इथं बाकडा केलेला आहे. तर तुम्हाला अजून काय वाटतं, काय राहिलं असं तुम्हाला वाटतं काय, तर ते सांगा तुम्ही. डोक्यावर तर ते गणपतीच्या डोक्यावरचा रुमाल काढून ठेवलेला आहे.
पवता आहे कापसाचं. जास्त काय काय घातलं नाही का गळ्यामध्ये किंवा काय काय का मेन गणपती दिसतच नाही असं होतं ते. त्यामुळे जास्त एवढं काय कधी आम्ही घालत नाही गणपतीला जास्त, म्हणजे काय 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 असं. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या गाड्या सगळ्या अगस्त्याच्या गाड्या आहेत. हे बघा, इथं ही स्कूल बस आहे, ही एक स्कूल बस आहे आणि ही डॉक्टरांची गाडी आहे. नाही, डॉक्टरांची नाही, पोलीस गाडी आहे ही, पोलीस गाडी. ही इकडं आहे बघा डॉक्टर ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स म्हणजे डॉक्टर गाडी. हे बघा, इथं आतमध्ये आहे बघा ॲम्ब्युलन्स. ॲम्ब्युलन्सच दाखवायची राहिली तुम्हाला. हे इथं विमान उतरलेलं आहे आणि हे आमचं घर आहे बरं का. हे बघा बुरुड हाऊस असं आहे ते. छोटासा केला व्हिडिओ, कसा वाटला ते पण सांगा तुम्ही. आमच्या घरातलं डेकोरेशन कसं वाटलं तर सांगा.
लाईटीमुळे दाखवतो. हा बाप बाप्पा.
हा, मग आता इथं जागा आहे घसरगुंडी लावायला. You are good boy ना अगस्त्य?
काहीतरी अब्दुल कलाम जर असेल तर काहीतरी
हा, चलो अंदर जेवायचे, चला.
एका दिवाच्या खाली अभ्यास करत होते.
अब्दुल कलाम दिव्याच्या खाली अभ्यास करत नव्हते आणि तू अब्दुल कलाम असतास ना तर मोबाईल घेऊन बसला नसता असतास लाईट गेला.
मोकळ्या वेळात मोबाईल पण घेऊन बसत.
तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय दिसलेलं आहे तर आणि काय काय म्हणजे मी सांगितलेलं आहे तर ते तुम्ही नक्कीच सांगावं मला असं वाटतं. तुम्ही काय काय बघितलं त्याच्याबद्दल. आणि ह्यातलं तुम्हाला काय काय आवडलं ह्या डेकोरेशन डेकोरेशनमधलं ते पण सांगा तुम्ही. कारण खूप कष्टाने हे डेकोरेशन केलेलं आहे. कारण तुम्हाला सांगू का, आमच्या अगस्त्याला बरं नव्हतं चार पाच दिवस आणि त्याच्यानंतर हे दोन दिवसात एवढं डेकोरेशन केलेलं आहे, रात्र जागून जागून माझ्या सुनाने आणि माझ्या मुलग्याने. तर नक्की सांगा कसं वाटलं डेकोरेशन ते आणि आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती कशी आहे ते पण सांगा.
झोपाळा आहे, घसरगुंडी आहे, शिसो आहे, सगळंच आहे. तुम्हाला काय काय आवडलं ते पण सांगा तुम्ही.